आतापर्यंत कधीच मुलीनं माझ्याकडे मागितलं नाही, पप्पा मला हे पाहिजे. तशी परिस्थिती सामान्य आहे माझी. जर कुणी पाहुणे आले आणि मुलीला जर सांगितलं की आपल्या घरची साखर संपली आहे, थोडी साखर आहे, जर चहा केला तर मुलगी चहा सुद्धा पित नाही. त्या काळी ज्यावेळेस पहिली मुलगी जन्मली त्यावेळेस नाही, आता व्यवस्थित आहे, तेवढं नाही पण बऱ्यापैकी आहे. आजही मुलगी माहेरी गेलेली आहे दीपावलीसाठी. तिला माहित आहे पप्पा संप्रदायात वाहिलेली आहेत, पप्पा काय दीपावलीला घरी येत नाही. काही मागितलं नाही, फक्त एकच सांगितलं, पप्पा मी आली, तुमची कथा संपल्यानंतर का होईना पण या. आणि पोराने सांगितलं, पप्पा फटाके, बंदूक, काय काय म्हणायचं त्याला ते, फुलझडी, अमक दमक, पाठवा पैसे फोनवर माझ्या. म्हणजे मुलगी ही आपण मयत झाल्यानंतर आपल्या प्रेताच्या पाठीमागे, आपल्या पार्थिवाच्या पाठीमागे डोक्याजवळ वारं घालण्यासाठी असते आणि रडत असते, आणि मुलगा हा पथप्रदर्शन करत असतो. परंतु मुलगाही तेवढाच गरजेचा आहे, कारण मुलगा हा आपला वंश चालवणार असतो. मुलगी 18 वर्षे पूर्ण झाली, उपवर झाली की दुसऱ्याचं धन असतं, लहानाची मोठी करायची आणि दुसऱ्याला दान करायची. जो कन्यादानाचा प्रसंग असतो तो खूप अवघड असतो, खूप अवघड. ज्यांच्या मुलींची लग्न झाली, ज्या मुली नांदायला गेलेल्या आहेत, जे मुलीचे वडील आहेत त्यांना या गोष्टीची जाण असते. आणि भगवंत कृपेनं तो साक्षात्कार मला झाला आणि मी कन्यादानच करण्याचा संकल्प घेतला.
भगवंताच्या कृपेने आहे, अनेक मुली आहेत. पोटाला जन्म घेतलेली मुलगीच तुम्हाला साथ देते असं नाही. तुम्ही जर एखादीला आपली मुलगी मानलं आणि तिने तुम्हाला वडील मानलं तर ती मुलीची भूमिका नक्कीच निभावते. हा कार्यक्रम रे भाऊ, कार्यक्रमाचं नियोजन करायचं ठरलं, पैसे नको जवळ, कार्यक्रमाचं नियोजन करायचं तर कसं करायचं? इथे देवळाली गावामध्ये एक मनीषा भालेराव म्हणून मुलगी राहते, साधारण गरीब परिस्थितीतले आहेत. ती मुलगी मला वडील मानते. तिने मला फोन केला, सर म्हणजे रोजच फोन करत असते ती कधी आधी, बाबा काय करताय? म्हणलं काही नाही बाळा. काय झालं, आवाज का तुमचा सूर असा येतोय? म्हणलं बाळा दीपावली झाल्यानंतर मला एक कथा करायची होती आणि त्या कथेची सुरुवात करायला जो काही सुरुवातीचा मूळ स्टेशनरी असतो त्या स्टेशनरी करता मला एक 30-35 हजार रुपये लागणार होते. पैसेच आले नाहीत कुठून बाळा, यायचे होते. पण मुलगी म्हणली बाबा काळजी काय करताय, मी तुमची मुलगी आहे ना इथे. मी म्हणले बाळा तुलाच 8-9 हजार पगार आहे, 10,000 कुठेतरी काम करते ती, तू कुठून करणार? तिने लगेच नवऱ्याला फोन केला, माझ्या बाबांना पैशाची अडचण आहे, माझ्या बाबांचं काहीतरी काम रुकलंय, घरात माझे दागिने आहेत, ते दागिने तुम्ही घेऊन या. ते दागिने ती मुलगी घेऊन आली, तिने ते दागिने सोनाराकडे ठेवले, त्या दागिन्यावरून तिने पैसे उचलले आणि ते पैसे मला फोन पे टाकले. आता विचार करा, माझं गाव इथून 530 किलोमीटर, ती तर मला रेडीमेडच मुलगी भेटली आहे ना, कारण जन्माला आलेले 4 मुली सोडून बाकी ज्या आहेत मुली त्या सगळ्या रेडीमेडच आहेत, तरी सुद्धा तिला किती आस्था आहे. बाबा काळजी करू नका, तुम्हाला कार्यक्रम करायचा आहे ना, कन्यादान महोत्सव करायचा आहे ना, सामूहिक विवाह सोहळा करायचा ना, तुम्हाला सुरुवातीला, कारण काही दिसल्याशिवाय कोणी माझ्यासोबत येणार नाही. ज्यावेळेस मला या लोकांना पत्रिका द्यायच्या होत्या, कन्यादान महोत्सव आहे, अमका आहे तमका आहे, मग त्यासाठी बॅनर, पत्रिका, पॉम्पलेट, स्टिकर, जाहिरात या सगळ्या गोष्टी आल्याच. दिले त्या मुलीने पैसे आणून मला फोनवरती टाकून दिले आणि कार्यक्रम आज जो मी इथे बसलोय, जो उद्या इथे विवाह सोहळा होणार आहे, आपण संकल्प केलेला आहे 251 वधूवरांचा, आपण जाहिरात पण तशी केलेली आहे, आपल्याकडे सतत फोन चालू आहेत.
जेवढे उद्या इथे येतील, 100 येतील, 10 येतील, 5 येतील, 50 येतील, 500 येतील, 1000 येतील. कारण आपला एकच संकल्प आहे, या ठिकाणी उद्या रुक्मिणी स्वयंवर आणि रुक्मिणी स्वयंवरामध्ये या मुलींचं कन्यादान. हे सगळं माझं कार्य इथपर्यंत आणायला मला मदत कोणाची झाली? मुलीची. मला माहित आहे, जर माझा मोठा मुलगा जर माझा मोठा असता, तो जर कमवता असता, तो बोलला असता काय उद्योग आहेत, घर घालू धंदे, नको तो चपाती, हा होत असेल तर करा गपचूप, नाहीतर असू द्या. त्या मुलीने, मुलगी आहे, सांगण्याचं तात्पर्य एकच की मुलगी किती महत्वाची असते. मुलगा तर महत्वाचा असतो वंशवृद्धी करता, परंतु मुलगी ही मुलाच्या आई आई एवढं प्रेम करत असते. पत्नी हे फक्त व्यावहारिक प्रेम असतं. जुन्या काळामध्ये सती जायच्या, आता सती जातात का? आमच्याकडे एक माणूस मयत झाला आणि त्याची पत्नी रडत होती. रडण्याचा सुद्धा स्वर असतो त्यांचा, एकदम चालीत रडणं असतं. एकदम चालीत रडायला लागली, माझ्यावर किती जीव लावायचे, माय रोज सकाळी उठलं की हातातली घडी घालून जायचा विसरायचे, मग मी घडी द्यायचे. सांगायचं होतं तिला की ते मेले, त्यांच्या हातात घड्याळ आहे का बघा. काय सांगायचं होतं? असं म्हणलं की लगेच एकाने ऐकलं, उठलं, घड्याळ काढून घेतलं. माय म्हणले त्यांना सोन्याच्या साखळीचा खूप नाद होता, आत्ताच परवा 1.5 तोळ्याची केली होती. लगेच एक जण उठलं, गळ्यातली चैन काढून घेतली. माय कमरेला करदोडा होता, तुमच्याकडे करदोडाच म्हणतात का? आमच्याकडे करदोडा म्हणतात. लगेच उठलं, करदोडा काढून घेतला. म्हणजे ती रडता रडता सांगत होती की माझा पती गेलाय, माझा पती गेलाय, पण त्याच्या अंगावरच्या वस्तू आहेत का बघा. काल परवाच हप्त्यावर मोबाईल घेतला होता, अजून हप्ते सुद्धा फिटले नाहीत, असा काहीतरी स्वर असतो. परंतु जी आपली आई असते ना, आई, एखाद्या प्रसंग कोणाच्या जीवनात तसा येऊ नये, एखाद्या माऊलीचं मूल, एखाद्या माऊलीचं बाळ कितीही मोठं असो, 2012ला आई गेली माझी, त्यावेळेस मला 3 मुलं होती, परंतु माझी ताकद नव्हती माझ्या आईच्या पुढं. मी हैदराबाद वगैरे इकडं तिकडं कुठंतरी कामासाठी गेलेला राहायचो आणि आईचा फोन यायचा, कुठं आहेस रे, उद्या सकाळी घरी पाहिजे, बाकीचा काही विषयच नाही. आत्ता मला घरून येऊन 4 महिने झालेत. किती महिने? 4 महिने. 4 महिन्यामध्ये फक्त एकच विचारलं जातं, काहीतरी काम धंदा करा, काय आम्हाला पोसायचंय तुम्हाला. 2-2 महिने पैसे पाठवत नाहीत, 2-2 महिने पैसे पाठवत नाहीत, काहीतरी काम धंदा करा. तुम्हाला वेड लागले का? सतत तुम्हाला भजन kirtan प्रवचन कथा याच्याशिवाय तुम्हाला काही सुचत नाही. तुम्ही काय संन्यासी आहेत का? परंतु आई ज्या वेळेस होती त्यावेळेस एकच वाक्य राहायचं, कुठं आहेस रे, लवकर घरी ये. हा फरक असतो. कारण आईनंतर प्रपंचा, पत्नी, संसार हा त्यांच्या गरजा तुमच्यापासून भागत असतात. फक्त आईच एक असं नातं आहे की ज्यांना काहीच अपेक्षा नसते, कसल्याच प्रकारची अपेक्षा नसते. 9 महिने पोटात वाढवून अनंत यातना सोसून जन्म द्यायचा, आपल्या रक्ताचं दूध कुठं गाईचे दूध मिळेल आज? कुठं आतापर्यंत ऐकलंय का आईचे दूध? डेअरी आहे का कुठं? जगात एकमेव वस्तू तशी आहे जी कुठंच आईचं दूध, आईची माया, आईचं वात्सल्य कुठंच मिळणार नाही. ज्यांना आज आई आहे त्यांना आईची किंमत कळत नाही. सांगायला लाज वाटते मला. आपल्या हिंदू धर्मामध्ये वृद्धाश्रम आहेत. मी कुठल्या धर्माचं नाव घेत नाही, पण इतर धर्माचे वृद्धाश्रम आपल्याला सापडणार नाहीत. खंत वाटते या गोष्टीची. अरे ज्या आईने 9 महिने तुम्हाला पोटात ठेवलं, तुमचा जन्म झाल्यानंतर जो बाप वेड्यासारखा नाचला.